सलगरे येथील दत्त कलेक्शनचा शानदार उद्घाटन सोहळा संपन्न, हजारो ग्राहकांची व हितचिंतकांची उपस्थिती. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे बाळासाहेब गुरव यांनी दिलेला बातमीच्या पहिल्या भागाचा सविस्तर वृत्तांत. सलगरे बाजारपेठेच्या वैभवात भर घातलेल्या व पंचवीस हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त वस्त्र दालन साकारलेल्या श्री दत्त कलेक्शनचा शानदार उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, खासदार विशालदादा पाटील व तासगावचे रोहितदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांचे लोकनियुक्त सरपंच माननीय तानाजी पाटील यांनी स्वागत केले. विद्यानंद बिसुरे व नंदकुमार बिसुरे यांनी उपस्थित यांचा सत्कार केला. यावेळी मनोजबाबा शिंदे, बाळासाहेब होनमोरे, अनिल आमटवणे, उद्योजक जे के बापू, द्राक्षबाग संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण, विजय टेक्स्टाईलचे किशोर आहुजा, अश्विन साखरे, लिंगायत धर्म महासभा राष्ट्रीय अध्यक्ष रामू देशिंगे तसेच स्थानिक मान्यवर लोकनियुक्त सरपंच सौ जयश्रीताई पाटील, माजी सरपंच सुरेश बापू कोळेकर, विजयतात्या पाटील, पिंटू निंबाळकर, विजय शिंदे, सुनील अभंगराव इत्यादी सर्वजण उपस्थित होते. पाहुया दत्त कलेक्शन विषयी कौतुक करताना खासदार विशालदादा पाटील म्हणाले.
पंचायत समितीचे माजी सभापती, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब तात्या कोरे, पंचायत समितीचे माजी सभापती माने अनिलदादा आमटवणे, या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले द्राक्ष बागायत संघाचे पलूस तालुक्याचे नेते मारुती नाना, खास करून गांधीनगरहून आलेले आहुजा शेठ, किशोरभाई आहुजा शेठ, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले गट विकास अधिकारी मानी माडगुळकर साहेब, देशिंगे अण्णा, काकासाहेब अण्णा कुंडले, त्याचबरोबर बी आर पाटील, मालगावचे माजी सरपंच प्रदीप पिंटू पाटील सावंत, पाहुणा साहेब पाटील सावंत, या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र सुरेश बापू कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य विजयराव पाटील, उपस्थित तानाजीराव पाटील, भैया गायकवाड, बी आर पाटील, सुनील निंबाळकर, त्याचबरोबरीनं उपस्थित असलेले आजच्या अरुण पाटील, उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख ज्यांनी ही वास्तू आज या ठिकाणी उभी केली ते विद्यानंद बिसुरे व त्यांचे बंधू नंदकुमार बिसुरे, सर्व त्यांच्या कुटुंबातले ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सदस्य, समोर मंचाखालती उपस्थित असलेले प्रमोदजी जाधव युवकचे अध्यक्ष शैलेशजी पवार, त्याचबरोबर दिगंबरभाई कांबळे, विशू काळे, उपस्थित सर्व ह्या कार्यक्रमासाठी ह्या कुटुंबावर प्रेम करणारे ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी मित्र, जवळजवळ तीस वर्षापूर्वी एकनाथांना बिसुरेंनी आपल्या मुलांच्या सोबतीनं जानरावाडी ह्या लहानशा गावात एखादा आपला व्यवसाय असावा ह्या दृष्टीनं एक दुकान सुरू केलं. त्या लहान दुकानाचं पुन्हा सलगरेत एक शाखा काढायची म्हणून सलगरेत पुन्हा ह्या ठिकाणी दुकान सुरू केलं आणि त्यांनी कष्टाने आणि प्रामाणिकपणे का केलेल्या कामामुळे सातत्यानं त्याला लोकांची साथ मिळत गेली आणि प्रगती होत गेली आणि त्या प्रगतीच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी चांगल्या पेठ रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर मोठी जागा ह्या ठिकाणी त्यांनी घेऊन या मोठ्या वास्तूचं निर्माण त्यांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.